चहा ठेवून दिले साईडला. तर मला कोणतं क्लीन करायचं आहे ते तुम्हाला सांगते. तर हे एक ड्रावर आहे खाली आणि हे माझं कटलरी ड्रावर आहे, चमचे, छोट्या मोठ्या गोष्टी ठेवायच्या. तर हे वैभवने केलेलं आहे, तर ते सगळं काढून मला क्लीन करायचं आहे तो ड्रावर. तर इथे तुम्हाला बोलली होती मी की मला ना कटलरी क्लीन करायची आहे, कटलरी जे ट्रे आहे ना ते क्लीन करायचं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं पण होतं, तर आपलं फ्रीजचे खवले वगैरे काढायचं होतं, ते पण इथे ठेवते आणि हे इथे ठेवते. त्याच्यानंतर बाकीचे ह्या छोट्या छोट्या गोष्टी, स्ट्रॉ वगैरे आहे ना, ते इथे ठेवून देते इथे. इकडे पण तर काश्मीरी मिरची बघू शकता. तर असं आपला दाल तडका एकदम रेडी झालेला आहे. हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत 11 आणि माझं घरातलं आवरलेलं आहे. स्वयंपाक पण झाला आहे, भेंडीची भाजी, चपात्या केल्या आणि माझ्यासाठी मी कढी करणार आहे, कढी आणि भात करणार आहे. खूप खावीशी झाली, म्हटलं कढी भात करू. तर त्यात एक्सरसाइज झाली, माझं स्वतःचं आवरून झालं. आता माझ्यासाठी चहा ठेवते. तर कालचं दूध थोडंसं होतं, ते तापून घेते आणि नवीन दूध आणलं ते पण आहे. तर आता चहा ठेवून घेते. आणि आज मला ना कॅबिनेट आवरायचं आपलं कटलरी कॅबिनेट, तुम्हाला दाखवते कसं आहे. तर ते सगळं ओपन होतं, सगळे चमचे वगैरे काढून मला आवरायचे आहे. कधीचं मला आवरायचं होतं, तुम्हाला पण बघायला मिळेल. ते वैभवने केलेलं आहे, तर ते दाखवेलच मी तुम्हाला कसं आहे सगळं. तर त्यांनी स्वतः ते DIY केले, त्यांना खूप आवडतं. हे काय म्हणता आपलं लाकडी वस्तूंचं, म्हणजे लाकड्यापासून काही वस्तू बनवायला वगैरे त्यांना खूपच आवडतं. नंतर त्यांना कलर येतं, नंतर म्हणजे इतकं काय सगळ्याच येतात, सगळ्या गोष्टी ऑलराऊंडर आहे वैभव. त्यांना जसा वेळ भेटतो ना त्यांच्या याच्यातून हॉस्पिटलमधून, तसं ते काही ना काही करत असतात. तर तुम्हाला माहिती आहे, हा कलर पण मी सांगितला होता, हा कलर पण त्यांनीच दिलेला आहे किचनचा, हा ग्रे कलर आणि वरचा व्हाईट बघू शकता. आणि हे आणि मधला पॅन्ट्रीचा पण त्यांनीच दिलेला आहे. हा हा पूर्ण कलर त्यांनीच दिलेला आहे. तर म्हणून त्यांना खूप गोष्टी आवडतात. तर त्यांनी माझ्यासाठी मस्त बनवलेलं आहे कटलरी ड्रावर्स, कटलरी ड्रावर नाही म्हणताय ना, ड्रावर तर ऑलरेडी होतं. कटलरी त्याला म्हणतात ना शेल्फ, त्याच्यामध्ये ते बनवलेलं आहे. तर ते तुम्हाला दाखवेलच नंतर मी. तर ते मला आज क्लीन करायचं आहे आणि अजून दिवसभर रुटीन दाखवेलच तशी मी. तर चला तुम्हाला दाखवते कोणतं क्लीन करायचं आहे मला.
तर आता चहा ठेवून दिले साईडला. तर मला कोणतं क्लीन करायचं आहे ते तुम्हाला सांगते. तर हे एक ड्रावर आहे खाली आणि हे माझं कटलरी ड्रावर आहे, चमचे, छोट्या मोठ्या गोष्टी ठेवायच्या. तर हे वैभवने केलेलं आहे. तर ते सगळं काढून मला क्लीन करायचं आहे तो ड्रावर. हे सगळे चमचे वगैरे काढून, तर मी नंतर दाखवेल मी तुम्हाला. तर खूपच घाण साचली आहे कोपऱ्याला, तर ती मला पूर्ण क्लीन करायचं आहे. तर मी ना जस्ट कपडा मारून घेते आणि कोपरे कोपरे आहे ना तिथे आपलं कॉलिन आहे ना, कॉलिन किंवा मग लिक्विड आहे ते टाकून स्प्रे करून पुसून घेते पटकन. तर ह्या पद्धतीचं आहे ड्रावर. तर याच्यातलं हे सगळं निघतं. तर आधी चमचे काढावं लागतील तेव्हा ते निघेल, कारण खूपच जड आहे. तर हे मला क्लीन करायचं आहे. आज खूप दिवस झाले क्लीन नाही केलं, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू की हे बनवलेलं आहे. त्याच्या आधी प्लेनच होतं, ते कसं होतं ते तुम्हाला दाखवेलच. त्याच्यानंतर हे वैभवने बनवलेलं आहे, तर ते दाखवते कसं आहे नंतर. तर असं ड्रावर आहे माझं, कटलरी हिडन ड्रावर म्हणतात त्याला, हिडन ड्रावर आहे मॉड्युलर किचनमधलं. बाकी मग इथलं हा ड्रावर, तर त्याच्यात मसाल्याचा डब्बा, डब्बे, टिफिन डब्बे वगैरे असं आहे. ऑर्गनाईज नाही केलेलं, असंच ठेवून दिलेलं आहे सध्या. नंतर ऑर्गनाईज करून छान मी ठेवेल. तर असं चला आता चहा ठेवून घेते माझ्यासाठी इथे. तर आज ना कढी भात खायची खूप इच्छा झाली. कढी खिचडी पण करता, कढी त्याच्यामध्ये भजे, कढी भजे, पण मला ना कढी भात आवडतो, पोळी जास्त आवडते. पण तुम्हाला माहिती आहे, पोळ्या खात नाही, पण जम बघेल आज अर्धी एक पोळी खाईल आणि भात खाईल, पण भात जास्त आवडतो. तर आधी इथे मला चहा ठेवून घेते माझ्यासाठी. तर इथे बाहेर गेली होती, मला मध्ये ना ब्लॉग करताच नाही आला. मला हे क्लीन करायचं होतं, आता थोड्या वेळ क्लीन करते. आपलं हे झालं की चहा झाला की चहा ठेवलाय. तर माझी ना हळदच संपली होती, मग मी ना ही हळद आणलेली आहे मार्टमधून, जवळच्याच मार्टमधून, शॉपिंग मार्टमधून. तर ही किती आहे, 200ची 135ला अर्धा किलो आहे. भरपूर येलो वाटते मला आणि ऑर्गॅनिक आहे. तर मग ही घेऊन आली, कारण हळदच संपली होती माझी सारखी. मग ते आंबाची छोटी छोटी पुडी आणावी लागायची. तर मी हे घेऊन आली इन्स्टंट चहा रेड लेबलचा वैभवसाठी हॉस्पिटलला. तर बघू शकता, असा चहा भेटतो रेड लेबलचा इन्स्टंट. त्याच्यात सगळं मिक्स आहे, दूध पावडर, चहा पावडर, इलायची, मसाले, सगळे मसाले जे असतात ना, इथे दिसत असेल तुम्हाला सगळे मसाले, लवंग, मिरे, काय अजून आलं, नंतर दालचिनी वगैरे सगळं मिक्स आहे. फक्त इथे प्रोसेस दिलेली आहे कशी करायची. तर just empty one sachet in one cup, एक सॅचेट याच्यात एका कपमध्ये, एम्प्टी कपमध्ये घ्यायचं. Add 100 ml hot water. तर 100 ml गरम पाणी घेऊन stir well and enjoy. नुसतं चमच्याने स्टीर करायचं आणि चहा तयार आपला दुधाचा. तर किती छान आहे, म्हणजे आपण फिरायला गेलो वगैरे असे झंझट नाही, मस्त आहे रेड लेबलचा. आम्ही रेड लेबलचाच वापरतो चहा आणि हे पण रेड लेबलचाच मिळालं, तर तिथून हे घेऊन आली. त्याच्यानंतर मुलांसाठी ना स्नॅक घेऊन आलेली आहे. हे स्नॅक केरला आवडतात, चीज बॉल, चीज विंग्स. आणि मला भेटलेलं आहे हाफ कॅलरी, 50% लेस कॅलरीचं शुगर. तर बघू शकता, फक्त अर्धा चमच टाकली तरी आपल्याला खूप गोड चहा होतो. 4 चम्मच एवढी साखरेचा गोडवा येतो जर आपण याच्यातली अर्धा चम्मच साखर टाकली तर. तर ही आणलेली आहे, तर डाएटसाठी खूपच उपयुक्त आहे. तर मग मी ही का आणली, आता कसं गणपती येत आहे वगैरे, तर मग काही शिरा करायचा राहिला किंवा मग गुलाबजाम करायचे राहिले किंवा दुसरं मोदक करायचे राहिले तर त्याच्यामध्ये मी यूज करणार ही साखर. तर ही घेऊन आलेली आहे आपली I am लाईटची साखर. तर बघू शकता इथे काय दिलेलं आहे, equal to 1 kg of sugar, म्हणजे याची 1 किलो साखर तयार होईल एवढा गोडवा आहे या साखरेमध्ये. तर ही घेऊन आली. चला आता चहा होतोय, स्वयंपाकाची तयारी काय करावं कळत नाही. तर इथे तुम्हाला बोलली होती मी की मला ना कटलरी क्लीन करायची आहे. कटलरी जे ट्रे आहे ना ते क्लीन करायचं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं पण होतं, ही कटलरी ट्रे वैभवने बनवलेला आहे खास. तर मी हे खूप सर्च केलं होतं ॲमेझॉनवर याच्यावर, तर डायरेक्ट 9,000 10,000 अशी किंमत होती, ते पण छोट्या साईजमध्ये. आणि माझा ड्रॉवर खूप मोठा आहे. तर मग त्यांना मी फोटो दाखवला ना, त्यांनी मला बनवून दिलेला आहे. तुम्हाला माहिती आहे वैभवला खूप आवडतं लाकडाच्या वस्तू वगैरे अशा वेगवेगळ्या वस्तू DIY करायला खूप आवडतं. तर खरंच सगळ्यांना आलंच पाहिजे आणि मला सुद्धा खूप आवडतं अशा वस्तू काही बनवायला किंवा मग ड्रॉइंग्स करायला. तसं वैभवला पण खूप आवडतं. म्हणजे ते एवढे हॉस्पिटलला जाता, एवढं हे करून त्याच्यातून वेळ काढून ते अशा गोष्टी करतात. त्यांना त्यांना ज्या गोष्टी आवडतात ना करायला त्या करतात. कारण ते एवढे हॉस्पिटलला जातात, एवढे बिझी असतात, त्या बिझी कामामधून, बिझी याच्या शेड्यूलमधून ते थोडासा वेळ त्यांच्यासाठी काढतात, त्यांच्या हॉबीसाठी काढतात. तर त्यांना खूप आवडतं लाकडाच्या वस्तू वगैरे बनवायला वगैरे, खूपच आवडतं. तर म्हणून मग तुम्ही बघितलं असेल गणपतीसाठी मस्त बनवलेलं होतं त्यांनी, ड्रेसर कॅबिनेट बनवलेलं आहे गणपतीसाठी नाही, खास देवाऱ्यासाठी, देवघरासाठी बनवलेलं. ते तर दाखवलं तुम्हाला मी ब्लॉगमध्ये. तर आता ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला हे दाखवणार कटलरी कसं बनवलेलं आहे. पण मला क्लीन पण करायचं म्हटलं त्याच्या बरोबर तुम्हाला दाखवते पण कसं बनलेलं आहे. तर चला आता आधी तर काढून घेऊ आपण सगळं. तर हा बॉक्स पूर्ण निघतो आणि आधी मी चमचे काढून घेते सगळे, आणि जेव्हा ठेवेल ना तेव्हा भरून दाखवेलच. तर हे सगळे चमचे मी इथे काढून ठेवते. आणि याच्यावर पसारा दिसत असेल खूप तुम्हाला, तर तो आवरायचा आहे सगळा. सगळं इकडे तिकडे पसारा दिसतोय पूर्ण. तर हे चमचे काढून घेते सगळे.
तो बहुत ज्यादा नीचे था क्योंकि डोरेमोन का फेवरेट कैरेक्टर। तुम लोगों को पता है उस दिन तूने मेरे को क्या बताया था, तू बड़ा होकर क्या बनना है? मैं डोरेमोन। बहुत मजा आना अरे तेरे को मजा आना। मैं नहीं कहते। अच्छा कोई नहीं करेगा, जो भी तेरा आइडिया स्टील करेगा मिस्टर ए उसको ठोक देगा। मिस्टर ए नहीं, मिस्टर ए दिख रहा है, ये दिख रहा है, ये देख मिस्टर ए दिखा। मिस्टर ए हाँ, वो बेसिकली मेरा साथीदार है। तो तेरे को अगर कुछ भी परेशानी हो तो मिस्टर ए को बोलने का, वो अभी तेरा तो आइडिया
तर इथे सगळं रिकामं केलेलं आहे मी पूर्ण कॅबिनेट. विहान, बाहेर टेबलवर लिक्विड आहे बघ, ते ब्ल्यू कलरचं लिक्विड आहे, ते आण बरं.
Pocket pocket pocket.
हा ते क्लीन करायचं. तर इथे भात पण झाला आहे. तर तुम्हाला ड्रावर दाखवते. हा तर असा ड्रावर आहे, मोठा आहे एकदम. तर त्याची साईज आता आठवत नाही मला. तर हा ड्रावर मधला कॅबिन म्हणजे कटलरी जो बॉक्स आहे तो निघतो, पण मुवेबल आहे. तर बघू शकता असा आहे कटलरी बॉक्स जो वैभवने बनवलेला आहे खास. मी सांगितलं त्यांना की मला चमचे ठेवायला वेगवेगळे सेक्शन हे मी करून दिले होते त्यांना, म्हणजे मी आयडियाज दिल्या होत्या की इथे मोठे चमचे, छोटे चमचे, इथं वेगळं, इथे वेगळं, इथे मोठे मोठे चमचे, इथे काही एक्स्ट्राचे चमचे, इथे प्लॅस्टिकचे चमचे असं ठेवायला करून द्या. तर त्यांनी मला हा बॉक्स करून दिला आहे, बघू शकता. आणि हा ना पाईन वूडमध्ये देवदार वृक्षाचं जे झाडाचं लाकूड असतं ना त्याच्यात एक वॉटरप्रूफ आहे, तरी याला ना पॉलिश लावायची राहून गेली, तर पॉलिश लावायची, आता लवकरच पॉलिश लावून घेऊ. आणि असं बनवलेलं आहे, कसं वाटलं ते नक्की सांगा. तर आता हेच क्लीन करायचंय मला, ते इथे आणते आता. आधी हे खालचं क्लीन करून घेते. हा पहिला ना असंच ड्रावर होता, हा हिडन ड्रावर आहे, कटलरी ड्रावर. तर हा मी मला आधीच बघून घेतला होता, मी खाली वेगळं आहे, खाली बघू शकता. आणि हा आपला हिडन ड्रावर आहे हा कटलरीसाठी. तर मी आधी असे चमचे मोकळे मोकळे ठेवायची, पण कसं मुलांना म्हणजे शोधायला खूप कठीण जायचं ना, चमचे इकडे तिकडे जाऊन राहायचे, सगळे मागे जाऊन राहायचे. मग मी विचार केला की आपण कटलरी ड्रावर करू, तर मग असं बनवलेलं आहे वैभवने. तर चला आता मी हा क्लीन करून घेते पटकन. याच्यात अशी मॅट टाकलेली बघू शकता. तर आधी हा क्लीन करून घेते.
ट्रेडमिल नहीं है जरा
तर हा ड्रावर पुसून घेते. तर आधी असा होता, त्याच्यात फक्त मॅट होती आणि ते चमचे सगळे निघून जायचे, तर क्लीनच होतं. पण मग वरचं कटलरी ड्रावर आहे ना ते क्लीन नव्हतं, तर ते आता क्लीन करून घेतलं. बघू शकता अशा पद्धतीने क्लीन करून घेते. तर खूप युजफुल आहे आणि भरपूर सारे चमचे मावतात. तुम्ही बघितलंच असेल, खूप मोठं आहे ते ड्रावर. तर चला आता मी कटलरी ड्रावर पण क्लीन करून घेणार आणि इथे मॅट पण क्लीन करून घेतलेली आहे, ती पण टाकली.
ओपन ठेवते थोडंसं, कसं पुसलंय आता हे पुसून घेते आपलं कटलरी ड्रावर. तर याच्यानेच पुसून घेते.
तर अशा पद्धतीने मी आपलं कटलरी ड्रॉवर क्लीन करत असते, कॉलिन किंवा कशाने पण करायचं, लायझॉलने. तर कसं घाण असते थोडीशी वगैरे आणि त्याच्यामुळे मग मी क्लीन खूप दिवसाचं क्लीन करायचं होतं, म्हटलं तर तुम्हाला दाखवू पण कसं केलेलं आहे. तर मी खूप सर्च केलं इकडून तिकडून की कुठून घ्यावं काय, आणि नाशिकमध्ये तर भेटलंच नाही मला कुठे हे वुडनचं, आणि प्लॅस्टिकचेच होते खूप. तर मला प्लॅस्टिकचं नको होतं म्हणून मग मी ना फोटोज ॲमेझॉनवरून मागायचं ठरवलं, पण ॲमेझॉनवर पण छोट्या साईज होत्या, एवढ्या मोठ्या साईज नव्हत्या आणि खूप महाग होत्या. तर बघू शकता हे खूपच मोठं आहे. आणि मग वैभवला मी फोटो दाखवला फक्त की मला असं बनवायचं आहे. मग वैभव बोलले की आपण ट्राय करू, बघू करू. तर त्यांनी केलं तर इतकं छान झालेलं आहे, बघू शकता एकदम मस्त. तर इथे मस्त पुसून घेतलं, पूर्ण क्लीन झालेलं आहे. आणि आता आपण ठेवून घेऊ त्याच्यामध्ये आणि सगळी घाण काढून घेतली. आणि चला आता आपण त्या ड्रावरमध्ये, आणि इझी निघतं आणि इझी आपल्याला क्लीन करता येतं. तर अशा पद्धतीने वैभवने केलेलं आहे, फिक्स नाही केलं डायरेक्ट, तर झालेलं आहे.
तर आता मी तुम्हाला दाखवते चमचे कुठे कुठे ठेवते. आधी बघू शकता असे कप्पे आहे सगळे इथे, हे इथे सगळे मोठे चमचे, इथे पण इथे सगळ्यात मोठे चमचे, इथे नॉर्मल चमचे, इथे प्लॅस्टिकचे चमचे ठेवते मी, इथे बाकीचे चमचे. तर आता ठेवून घेऊ आपण पहिल्यांदा. तर आता हे आपले स्पून, जे मोठे स्पून आहे ना ते इथे ठेवते मी, बघू शकता इथे. नंतर हे गोल मोठे स्पून ते इथे, नंतर काटे फोक इथे, आणि बाकी सगळे नॉर्मल चमचे आहे ना नॉर्मल, तर ते मी इथे ठेवते. हे छोटी साईज आहे ना त्याच्यामुळे ते इथे ठेवते. आणि हे मोठे आहेत ना हे, तर ते इथे ठेवते. आणि आपलं हे क्रॅबचं वगैरे, तर हे माझ्याकडे असे 4 चमचे आहे मोठे, म्हणजे कशाला पण यूज होता, काही काढायचं असेल, तूप वगैरे खूप खाली असेल तर हे असे होतात. आणि हे सगळं ते एका साईडला ठेवते मी इथे, त्याच्यातच ठेवून येते. त्याच्यानंतर आपलं फिशचे खवले वगैरे काढायचं तर ते पण इथे ठेवते. आणि हे इथे ठेवते. त्याच्यानंतर बाकीचे ह्या छोट्या छोट्या गोष्टी, स्ट्रॉ वगैरे आहे ना ते इथे ठेवून देते. इथे इकडे पण एक स्ट्रॉ आणि आपले हे चॉपस्टिक आहेत हे.
चॉपस्टिक.
हे स्ट्रॉ आहे आणि ह्या स्टीलचे चॉपस्टिक आणि लाकडी चॉपस्टिक, तर त्या इथे ठेवते. इथे तर पुरत नाही, इथेच ठेवायला लागेल. आणि आपलं हे काय म्हणतात त्याला, ब्लॅक पेपर क्रशर, क्रशर आहे, ते इथे ठेवते इथे.
हा, क्रशर.
आणि आता इथलंच शिक्षण झालेलं आहे. आता आपण मोठे मोठे चमचे, तर मोठे चमचे इथे ठेवते, इथे ठेवते. जे कधीतरी यूज होतात ना तर ते मी तिथे ठेवते. बघू शकता हे एवढे खूप मोठे मोठे आहेत, खूप कधीतरी यूज होतात ते.
ये.
त्याच्यानंतर हे पण इथे ठेवून देते. त्याच्यानंतर हे प्लॅस्टिकचे सगळे, खूप आहे प्लॅस्टिकचे, सूप वगैरे त्याच्यासाठी आणले होते मी, DIY मधून आणले होते हे चमचे. खूप छान आहे क्वालिटी, तर बघू शकता अशी क्वालिटी आहे. तर मी ते सगळे इथे ठेवते, सूपचे वगैरे, म्हणजे प्लॅस्टिकचे सगळे इथेच साठवून जातात चमचे या ठिकाणी. त्याच्यानंतर आपले नॉर्मल चमचे आहेत ना ते इथे ठेवते. जे रोजचे माझे यूज करायचे आहे ना ते सगळे मी या ठिकाणी इथे ठेवते. बघू शकता असे इथे ठेवते. आता इथे काढून घेतलं बिनकामाचं. आणि चिमटा बाकी हे पण काढून घेतलं जे आता लागत नाही ते. तर असे माझे चमचे आहेत. तर बघू शकता इथे सगळे मोठे चमचे, नंतर इथे नॉर्मल जे रोजचे वापरायचे चमचे, आणि इथे प्लॅस्टिकचे चमचे, इथे आपलं काय म्हणता सगळं रोजचं म्हणजे रोज जास्त लागत नाही ते इथे रोजचे चमचे आपले लहान बारीक. तर असे चमच्यांचं एवढं दिसतंय, बघू शकता. कटलरी किती छान दिसतंय. तर असं आवरून झालेलं आहे मस्तपैकी. तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच सांगा. मेन म्हणजे वैभवने बनवलं ते दाखवायचं होतं मला, आणि मला क्लीन पण करायचं होतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कटलरी ड्रावर करायचंच केलं असेल तुमच्या मॉड्युलर किचनमध्ये तर तुम्ही अशा प्रकारे वुडनचं करू शकता घरच्या घरी, आणि सोपं असतं एकदम. तर असं बनवलेलं आहे. चला बोलते. तर अशा पद्धतीने आवरून झालं आहे आणि क्लीन झालं ना, इतकं छान दिसतं आणि एकदम मस्त पण वाटतं. आणि मला ना काय वाटतं की सगळं वेगवेगळे चमचे, म्हणजे आता रोजचे मी इथूनच घेते हे वापरायचे, जे इथे स्वयंपाकाला लागतं ना ते इथे घेते, आणि कधीतरी लागतं मला वापरायला, चिमटा तर लागतो पण हे कधीतरी यूज होतं, कारण मोठे मोठे आहे झाऱ्या वगैरे. आणि हे पण कधी कधी यूज होतं, ब्लॅक पेपरचं, लिंबूचं. नंतर हे तुम्ही बघत असाल हे ना फिशचे खवले काढण्यासाठी घेतलं होतं DIY मधून.
बऱ्याचशा गोष्टी DIY मधून घेतलेल्या आहे मी. नंतर हे मोठे चमचे, दाल राईस खाण्याचे चमचे वगैरे ते इथे. आणि बाकी मग नॉर्मल छोटे छोटे चमचे आहे ना, ते सगळे इथे जुने माझ्या आधीचे. आणि ते सगळे प्लॅस्टिकचे चमचे आहे, सूप चमचे वगैरे सगळे असे चमचे आहे. कियाराच वापरते इथले, ते हलके पडतात ना मुलांना, किंवा मग घेऊन जायला पण छान, म्हणजे कुठे गेलो घेऊन जायला तर बघू शकता अशी क्वालिटी आहे, इतकी मस्त आहे अशी. तर सगळे एकत्र असे चमचे होते, सहा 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 चमचे होते सगळे या अशा पद्धतीचे, कलरफुल क्वालिटी पण किती बघू शकता, किती छान आहे याची. तर हे DIY मधून डायरेक्ट पाकिट घेतलं होतं मी चमच्यांचं. तर मी मला ना कसं बाहेर जातो ना तेव्हा काही घेऊन जाते ना, मग मी कियाराला वगैरे घेऊन जाते, विहानला त्यांना हे असे चमचे. त्याच्यानंतर हे नॉर्मल आपले रोजचे तर दाखवलीच तुम्हाला, तर असे चमचे ठेवलेले आहे आपले. तर हे आहे आमचं कटलरी ड्रावर जे वैभवने बनवलेलं आहे. कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून, आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर चला हे लावते आणि हे नॉर्मल आपलं पसाराच पसारा आवरायचं आहे मला एक दिवस ते. आणि इथे तुम्ही बघत असाल इथे लाईट बसवलेली आहे, इथे खाली जे दिसत असेल तुम्हाला बघू शकता इथे लाईट. तर असं आवरलेलं आहे. तर इथे तेल तापतंय आणि इथे मस्त ना फोडणी दिली बघू शकता, खडे मसाले आणि हिरवी मिरचीची फोडणी आणि कांदा घालून मस्त फोडणी दिलेली आहे. तर आता इथे लसूण टाकून घेते, नंतर जिरे मोहरी, साबूत मिरची, हिंग आणि त्याच्यानंतर काश्मीरी मिरची बघू शकता. तर असं आपला दाल तडका एकदम रेडी झालेला आहे, किती छान दिसतोय बघू शकता. आणि वरतून कोथिंबीर. तर गॅस ऑफ करून इथे दाल तडका एकदम रेडी झालेला आहे बघू शकता.
तर तेच तुम्ही बघितलं असेल, कटलरी ड्रावर क्लीन केलेला आहे. मला त्या दिवशी क्लीन म्हणजे आता हा जे मी क्लीन करते ना तो दुसऱ्या दिवशी केलं होतं, म्हणून मग तुम्हाला तो व्हिडिओ दिसत असेल, तो व्हिडिओ मी मध्ये टाकलेला आहे, त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक केला होता, काय म्हणतात आपलं दाल तडका वगैरे, तर खूपच छान झाला होता. पहिल्यांदा फर्स्ट टाइम करून बघितला, इतकाच छान झालेला, म्हणजे स्वयंपाक करायला कंटाळा आला असेल ना तर खूप भारी ऑप्शन आहे. तर अशा पद्धतीने मी कटलरी ड्रायव्हर माझं क्लीन केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. I hope आवडला असेल बघायला. आणि वैभवने केले खास ते दाखवायचं होतं तुम्हाला. वैभवला खूपच आवडतं अशी वस्तू बनवायला.
तर ते बनवतच राहतात. तर वेळ काढून त्यांच्या हॉस्पिटलच्या याच्यातून वेळ काढून त्या अशा गोष्टी बनवतात. म्हणजे केलं पाहिजे आयुष्यामध्ये. आपल्या हॉबीज पण आपण सांभाळायला पाहिजे. आपल्या काय हॉबीज आहे, कोणाला चित्रकला आवडते, कोणाला सिंगिंग आवडते, कोणाला डान्सिंग आवडते, कोणाला ट्रॅव्हलिंग आवडते, म्हणजे अशा भरपूर गोष्टी आहे की आवडतात, पण कामामुळे, नोकरीमुळे किंवा मग मुलांच्या परिवारामुळे वगैरे, मुलांमुळे म्हणजे करता येत नाही. तर मी पण करत नव्हते मध्ये मध्ये, पण आता विचार करते वैभवला बघून मला पण थोडीशी एनर्जी येते आणि मी पण करायचा प्रयत्न करते. जसं मी हे बनवलं होतं मागच्या वर्षी आपल्या चॉपिंग बोर्डवर मस्त पेंटिंग ही मी बनवलेली आहे. तर ही मला इथे अडकवायची आहे, पण ती सारखी पडून जाते ना, कशाने तरी अडकवेल मी ती. तर म्हटलं मध्ये मध्ये ते मला सारखी बोलतात की मध्ये मध्ये तू करायचं तुझ्या पेंटिंग वगैरे करत राहायचं. तर असं कामातून थोडासा वेळ काढून आपण आपल्या हॉबीज सुद्धा सांभाळायला पाहिजे. म्हणजे हॉबीजमध्ये हे केलं पाहिजे, नाही तर आपण कसं हळूहळू सगळं विसरून जातो आणि आपल्या परिवार आणि याच्यामध्येच गुंतून जातो. तर त्याच्यामुळे आणि तसं वैभवने करत ते एवढं काम असतं हॉस्पिटलमध्ये, एवढं काम करून येतात, पण त्यांना त्यांचे हे असे थोडेफार काम आहे ना करून त्यांना खूप भारी वाटतं आणि छान वाटतं की त्यांना असं वाटतं की मी केलं एवढं, त्यांना खूप भारी वाटतं. तर हेच दाखवायचं होतं. असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. I hope आवडला असेल बघायला ब्लॉग, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. लाईक केल्यानंतर हाईपचं ऑप्शन येईल, हाईपला क्लिक करा आणि मला हाईप करा. तर कसं वाटला ते नक्की सांगा. आणि नक्की तुमच्याकडे कटलरी ड्रॉवर असेल तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी करू शकता कटलरी स्टोरेज बॉक्स. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सबस्क्राईब करा. Bye bye.